नमस्कार मित्रांनो, मी संतोष शिंदे Budget Pravasiच्या एका नवीन माहितीपूर्ण व भक्तिमय प्रवासात तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आजचा आपला प्रवास हा मुंबई ते खोपोली असा असणार आहे. आज आपण पळसदरी येथील स्वामी समर्थ महाराजांच्या मठात जाऊन स्वामींचं दर्शन करणार आहोत व पुढे खोपोली येथे जाऊन गगनगिरी महाराजांच्या आश्रमामध्ये जाऊन गगनगिरी महाराजांचं देखील दर्शन करणार आहोत. आत्ता आपण दादर स्टेशन येथे आहोत व इथून आजचा आपला प्रवास हा लोकल असणार आहे. आपण दादर येथून 7:43ची खोपोली लोकल आहे, त्या लोकलने सर्वप्रथम पळसदरी येथे जाणार आहोत. तर मित्रांनो, मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते खोपोली या दरम्यान दिवसभरात एक 9 गाड्या चालवल्या जातात. तर त्यामुळे जर तुम्हाला खोपोली जायचं असल्यास तुम्ही त्या गाड्यांची माहिती अवश्य घ्या. मी तुम्हाला सांगतो, त्या गाड्या अशा आहेत. सकाळी 4:35ची, त्याच्यानंतर आपण ही जी आता 7:43 पकडतोय दादरला, ती मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथून 7:30 सुटते. त्याच्यानंतर 12:30, त्यानंतर 3:10, 5:33, 8:41, त्याच्यानंतर 9:58, 10:28 व सर्वात शेवटची 11:18ची मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथून खोपोलीकरता गाडी रवाना होते. या 9 गाड्यांमध्ये मित्रांनो 4:35ची पहाटेची व रात्री 10:28ची या 2 गाड्या स्लो आहेत, बाकी सर्व गाड्या ह्या जलद आहेत. आता आपली गाडी पळसदरी स्टेशनला पोचलेली आहे. मित्रांनो, आपल्या गाडीची वेळ पळसदरीची ही 9:35ची होती, पण साधारण 15 मिनटं उशीर झालेला आहे. ठीक आहे, आता इथून आपण पळसदरी स्वामी समर्थ महाराजांच्या मठात इथून पायवाटेने आपण चालत जाणार आहोत. तर मी तुम्हाला तो मार्ग दाखवतो. खोपोली स्टेशन साईडने आपण उतरलात तर आपण एकदम सरळ चालत गेलो तर आपल्याला एक साधारण 700-800 मीटरवर मठ लागेल आपल्याला.
पळसदरी मित्रांनो, चला बघा काय गर्दी आहे.
पळसदरी येथील स्वामींच्या दर्शनास यायचं असेल तर मित्रांनो, मुंबईहून खोपोली लोकल व्यतिरिक्त तुम्ही कर्जत लोकल देखील पकडून येऊ शकता व कर्जत ते खोपोली या दरम्यान काही गाड्या चालवल्या जातात. त्या गाड्यांचं वेळापत्रक मी तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी देणार आहे, तर ते तुम्ही त्या फोटोला झूम करून पाहू शकता.
हा सरळ रस्ता आहे तो. वृंदा कॉर्नर येथे आपल्याला नाश्त्याची उत्तम सोय होईल.
आज गुरुवार असल्याने खूप भाविक स्वामींच्या दर्शनाला आलेले आहेत. माझा प्रयत्न असणार आहे आपण लवकरात लवकर दर्शन घेऊन आपण 10:50ची परत पळसदरीहून खोपोलीकरता लोकल आहे, त्या लोकलने खोपोलीकडे जाण्याचा.
हो, मठाकडे आलो थेट आपण आतूनच.
मी एकटा असल्याने मित्रांनो येथे 10 मिनिटात आपण मठाकडे येऊन पोचलेलो आहोत. तर चला, जितकं जमेल तितकं मी तुम्हाला व स्वतः देखील दर्शन घेईन. बोला श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मित्रांनो, मी तुम्हाला येथील महाप्रसादाची वेळ दाखवत आहे, तर व्हिडिओला स्टॉप करून झूम करून पाहू शकता. आता आपण इथून पळसदरी स्टेशनकडे आपण आता निघूया. त्यापूर्वी मी तुम्हाला इथून मेन रोडने देखील आपण येऊ शकतो, तर तो देखील मी मार्ग दाखवतो तुम्हाला.
रोड आपण दाखवा.
चला तर मग.
हा आता मेन रोड आला. मित्रांनो, हा कर्जतवरून आलाय रस्ता आणि हा खोपोलीकडे. समोर मठ आहे, मठाचा रस्ता आहे आणि ह्या इथून आपण हे पळसदरी रेल्वे स्टेशन. चला जाऊया रेल्वे स्टेशनकडे. आपण मगाशी आतून आलेलो मित्रांनो, आता मी तुम्हाला मेन रोडवरून दाखवलेलं आहे. तर मित्रांनो, आपण सकाळी 7:43 गाडी पकडलेली खोपोलीसाठी दादरहून आणि त्या लोकलने आपण इथे त्या लोकलचा टाईम 9:35चा होता, परंतु साधारण एक 15 मिनटं उशीर झाला, 9:50ला आली. तरी देखील आपण पटकन जाऊन आपण आपलं दर्शन घेतलेलं आहे. आता आपण इथून आता आपली 11ची गाडी आहे पळसदरीहून परत खोपोली करता. मी तुम्हाला मुंबईहून खोपोलीकडे येणाऱ्या सर्व गाड्यांची डिटेल देईन, तर तुम्ही त्यानुसार या. आणि आता आपली 11ची गाडी आहे जी खोपोलीकडे जाईल, मग आपण त्या लोकलने खोपोली जाऊन आपण तिथून गगनगिरी महाराजांचं देखील आपण दर्शन करणार आहोत आज. तर चला लवकर जाऊया. माझ्या मागे तुम्ही बघत असाल मस्त नजारा आहे मित्रांनो. वा, किती छान आहे. ते तिथे मठ आहे समोर मित्रांनो, ते स्वामी समर्थांचं मठ आहे. आता आपण बाहेरून आलो आहे, स्टेशनवरून जाताना आपण आतूनच गेलेलो. साधारण एखाद किलोमीटरचा रस्ता आहे मित्रांनो हा, पळसदरी स्टेशन ते स्वामी समर्थांचं मठ. आणि इथे आपण कर्जतवरून देखील येऊ शकतो शेअर रिक्षाने. मी मागाशी तुम्हाला हायवे दाखवला, त्या हायवेपर्यंत शेअर रिक्षा येऊन सोडते. 30 रुपये घेतात कर्जत स्टेशनवरून इथे पळसदरीपर्यंत. तर तुम्ही तसं देखील येऊ शकता. मित्रांनो, थोडं झूम करून दाखवतो, तुम्ही समोर स्टेशन पाहू शकता. तिथे समोर स्टेशन आहे पळसदरी, तिथून आपण आलो हे चालत आणि असं सरळ आपण चालत चालत आपण इकडे गेलो आणि पुढे हा जो जंक्शन दिसतोय छोटासा हे आहे, तिथून तुम्ही पुढे गेल्यावर ते पिंपळाचं एक झाड लागेल तुम्हाला, तर ते डावीकडे वळायचं. सरळ गेलात तर तुम्ही मेन रोडवरून पण जाऊ शकता, परंतु इथून डावीकडे वळालात तर तुम्ही थेट मठाकडेच जाल.
चला, आपली गाडी 10:45 झाले, कधी येऊ शकते. खूप अप्रतिम नजारा आहे मित्रांनो. पावसात अजून एकदम गारेगार एकदम होत असेल, हिरवागार. वेळ झाला, नाही तर गाडी गेली असते.
मित्रांनो, सेंट्रल रेल्वेचा नियमित प्रवासी असल्याने साधारण 10 ते 15 मिनटं गाडी उशिराच अपेक्षित असते, पण हा गैरसमज आज दूर झाला. आज गाडी एकदम वेळेत आली, 10:50लाच आली. ओपन स्पेस असल्याकारणाने गाडी समोरून येताना दिसली म्हणून धावत धावतच येऊन पकडली गाडी. चला तर खोपोलीला जाऊन तिकडून कसं गगनगिरी महाराजांच्या मठापर्यंत पोहोचता येईल त्याची माहिती तिथे देतो. मित्रांनो, 11 वाजून 10 मिनटं होत आलेले आहेत. आपण खोपोली स्थानकात पोहोचलेलो आहोत. इथून प्लॅटफॉर्मवरून बाहेर निघालो की डावीकडेच वळल्यावर आपल्याला सरळ गगनगिरी महाराजांच्या आश्रमपर्यंत जाता येतं. तसेच इथे शेअर रिक्षा देखील उपलब्ध आहेत, ज्या 20 रुपयेप्रमाणे प्रति सीटप्रमाणे आपल्याला आश्रमापर्यंत नेऊन सोडतात. तर बघू, आपण देखील रिक्षाने जाणार आहोत.
आश्रमकडे जायला 20 रुपये शेअर रिक्षा.
स्टेशन ते आश्रम हे अंतर साधारण 1 किलोमीटरचं आहे मित्रांनो. तुम्ही व्हिडिओत पाहत असलेलं वीरेश्वर मंदिर या चौकात मित्रांनो रिक्षावाल्याने आणून सोडलं आहे.
मंदिर आहे, सिस्टम.
मंदिरापर्यंत देखील रिक्षा जाते, परंतु बहुधा आज गुरुवार आहे तर आज भक्तगणांची गर्दी असू शकते, त्यामुळे अलीकडेच आपल्याला सोडलं आहे. तुम्ही पाहू शकता मंदिराचं मुख्य गेट. चला तर मित्रांनो, आज जाऊन आपण महाराजांचं दर्शन करू. मी देखील दर्शन करतो व तुम्हाला देखील ते करवण्याचा प्रयत्न करतो.
भक्त निवास.
मित्रांनो, मंदिरात प्रवेश करतेवेळी आज गुरुवार असल्याकारणाने येथे देखील आज गर्दी असेल हे अपेक्षित होतं, परंतु आत आल्यावर भक्तांचा महापूर बघून व रथाहून आलेल्या पालखी हे सगळं बघितल्यानंतर इथे चौकशी केल्यावर असं समजलं की आज वार गुरुवार 15/1/2026 आज श्री गगनगिरी महाराजांची पुण्यतिथी आहे. अशा या पावनदिनी गगनगिरी महाराजांच्या समाधीचं दर्शन होईल हे माझं भाग्यच मी समजतो. व इथे हे सेवेकरी जे प्रत्येक भक्ताला आवर्जून आपुलकीने पाणी, चहा व महाराजांचा प्रसाद जो वाटप करतायत ते बघून थोडा वेळाकरता का होईना पण आपल्याला शेगावची आठवण आल्याशिवाय राहत नाही.
तर बोला मित्रांनो, ओम चैतन्य गगनगिरीनाथाय नमः. ओम चैतन्य गगनगिरीनाथाय नमः.
असतात. वाईट दिवस आले म्हणून खूप नाराज व्हायचं नसतात, ते सुद्धा दिवस जात असतात. आणि मग कृष्ण कन्हैया.
अस्मे सोमश्रियमहिंसे शतस्य नृणा महिष्ठवस्तुविन्नृणा मानः सोम परिपाथो मारा.
देवत्वम् आत्मत्वं दिव्यत्वं ज्ञानत्वं परमात्मानं दिवेश श्रियं मया.
मित्रांनो, गगनगिरी महाराज यांचं दर्शन करून महाप्रसाद घेऊन आता आपण आपल्या परतीच्या प्रवासाला निघालेलो आहोत. आपण रेल्वेने मुंबईकडे परत फिरण्या अगोदर मी तुम्हाला येथील खोपोली चौकात जाऊन तेथून आपल्याला लोणावळा, पाली, महड इथे विविध ठिकाणी जाण्याकरता आपल्याला कुठे बस उपलब्ध आहेत ते ठिकाण देखील दाखवण्याचा मी तुम्हाला प्रयत्न करतो. तर चला सर्वप्रथम तिथे जाऊया आपण. मित्रांनो, खोपोली स्टेशनपासून मार्केटमधून एक 5 मिनिटाच्या अंतरावर हा जंक्शन लागतो. येथून आपल्याला खोपोली टू लोणावळा जाण्यासाठी खोपोली परिवहन मंडळाच्या बसेस उपलब्ध आहेत. त्याने मात्र 30 रुपयात आपल्याला लोणावळा गाठता येतं. तसेच येथे शेअर टॅक्सी देखील उपलब्ध आहे, जी 50 रुपयात आपल्याला लोणावळा स्टेशनपर्यंत सोडते. इथून आपल्याला पाली, महड येथे देखील जाण्याकरता ST उपलब्ध आहे व नवी मुंबई महानगरपालिका म्हणजेच NMT त्या बसेस देखील आपल्याला बेलापूर, तुर्भेसाठी उपलब्ध आहे. मित्रांनो, आता आपण आपल्या परतीच्या प्रवासाला सुरुवात केलेली आहे. तुम्ही पाहू शकता 4 वाजून 30 मिनिटांची मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस जाणारी ते जे लोकल आहे त्याच लोकलने आपण मुंबई गाठणार आहोत.
तर आपण आज सकाळी पळसदरीला जाऊन स्वामी समर्थांचं दर्शन घेऊन इथे खोपोलीला येऊन गगनगिरी महाराजांचं दर्शन घेऊन आता आपण आपल्या परतीच्या प्रवासाला निघालेलो आहोत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा व व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. मुंबई ते खोपोली, कर्जत खोपोली ह्या गाड्यांचं वेळापत्रक ह्या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला देत आहे, तर ते तुम्ही व्हिडिओला स्टॉप करून झूम करून पाहू शकता.